नमस्कार.
नमस्कार.
महाराष्ट्रातल्या लोकनाट्य तमाशा परंपरेचा अभ्यास करण्यासाठी ज्यावेळेला आम्ही अ, पुणे जिल्ह्यातल्या बेल्हा नावी गावी येतो त्यावेळेला हे गाव म्हणजे खूप अ, तमाशा कलावंतांच्यावरती प्रेम करणारं, तमाशाला प्रेरणा देणारं आणि अ, तमाशा नावाच्या कलेला एक वेगळी ऊर्जित अवस्था या गावापासून मिळते. या गावामध्ये संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकरांना यांचं वास्तव्य एकोणीसशे ऐंशी सालानंतर होतं आणि अशा परिस्थितीमध्ये अ, हे गाव आज पुन्हा नव्यानं एका वेगळ्या कारणानं पुढं आलेलं आहे. ते म्हणजे या गावातले अ, वसंतराव जगताप अण्णा, अ, साई कृपा चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष आणि आता साई समर्थ नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष वसंतराव जगताप हे गेल्या बारा तेरा वर्षापासून लोककला महोत्सव घेतात. सुरुवातीला तो लावणी आणि तमाशा महोत्सव होता, पण या वर्षापासून तो सांस्कृतिक कला महोत्सव झालेला आहे आणि अशामध्ये मला अनेक कलावंत भेटतात. तर अ, या ठिकाणी मला एक आता खूप चांगले कलावंत भेटलेत का आणि या अ, बेल्हेच्या परिसरात जवळच लोणी धामणी नावाचं गाव आहे आणि या गावामधले सगळे मला तर मी काल परवा एक लेख लिहिलेला होता आणि त्याच्यामध्ये ही अ, काय एक कलावंताची खानच आहे ही दोन गावं. आणि माझ्यासमोर आता संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकरांना यांचे संबंधित असणारे, चंद्रकांत ढवळपुरीकर भाऊ यांच्याशी संबंधित असणारे आणि आपला तमाशामध्ये एक वेगळा ढोलकीचा बाज दाखवणारे कलावंत आहेत पमाजी पंचरास, हे माझ्यासमोर बसलेले आहेत. भाऊ, तुमच्याशी संवाद करताना खूप आनंद होतोय. आणि खरं तर मला एक सांगा की तुम्ही तमाशा कलेकडे कसं वळला हे आपण सांगणारच आहे, कुठं कुठे गेला हे पण सांगणार आहे, पण तुमच्या घरामध्ये ही कलेची परंपरा कशी सुरुवात झाली आणि कशी सुरुवात झालेली होती?
हो. मी शाळा चौथी सोडल्यानंतर मला ढोलकीचा लहानपणापासून छंद होता.
हां.
मग मी दहा बारा वर्षाच्या वयात सखाराम मास्तर ब्राह्मणीकर म्हणून लोकनाट्य छोटा तमाशा होता.
हो.
एक एका यात्रेवर पाच पाच सहा सहा तमाशे जमायचे.
हां.
मग मातीच्या स्टेजवर आम्ही कार्यक्रम करायचो. चार सहा तमाशे एकाच गावावर यात्रेवर, मग ते चौकून तमाशे उभे राहायचे.
हां.
ती अवस्था त्या काळातली.
हो.
सकाळ हाजरीला आम्हाला एक तास टायमिंग द्यायचे.
हां.
ते हाजरी झाली की आम्हाला येडं वाटणार.
हां.
अशा अवस्थेत मी दोन चार वर्ष काढली. नंतर मग सखाराम मास्तर ब्राह्मणीकर तमाशा लोकनाट्य, ते बी असा छोटा तमाशा, तिकडे बी आम्ही गावचे चार पाच जण असायचे.
हां.
असे आम्ही दोन तीन वर्ष त्यांच्याकडे काढल्यानंतर हरिबाबडे नगरकर, आमचे चार पाच जण आम्ही एकाच गावचे चुलत मिलत भाऊ, आम्ही हरिबाबाडेकर तीन वर्ष काढली.
हां. हां. हो. हां.
मला तर इतका चौथा भाऊ म्हणून त्यांनी इतका जीव लावला हरिबाबाड्यांनी.
हो.
नंतर मी तीन वर्षाच्या नंतर गंगाराम कवठेकर का दोन वर्ष काढली.
हो, एक मिनिट, तुम्ही हे सगळं कुठं कुठं गेला सांगायला लागलाय, बरोबर आहे, पण तुम्हाला ही कलेची आवड जी ढोलकीची आहे ती कशी निर्माण झाली हो?
हो, ढोलकीच्या काही घरामध्ये साधन नाही, गरिबी परिस्थितीमध्ये फक्त हे असं कुठंतरी वाजवायचं टेबलावर, कुठेही काही छंदच नसता.
हां.
डबडत वाजव, छात्यालाच बदल, डोक्यावर असं छंद नव्हता.
हो.
तमाशा बघायला गेलं का त्या ढोलकीवाल्या का पूर्ण लक्ष.
हां.
आणि मग आपलं एक डब घरामध्ये असलं का त्या डफड्यावर आपलं काहीतरी ते तयार करीत बसायचं.
हां.
मग जरासं चांगली थोडीशी माझी अभ्यास झाल्यावर अशा छोट्या छोट्या तमाशांनी ओढ लागली, ढोलकीचीच ओढ.
म्हणजे तुम्हाला वाद्य वाजवायची ओढ लागली आणि त्यामुळे तुम्ही डबा वाजव, थाळी वाजव काहीतरी करत होता.
हो हो, काहीतरी.
हे करता करता पण शाळा शिकावीशी वाटली का?
मग आता चौथी सोडून शाळा दिली, मग आठला चार वर्ष पुण्यात काम केलं.
हां.
आणि मग मला कलेचा नाद म्हणल्यावर मला तो ढोलकी माझ्या पुढंच असायची नाही.
नाही, कला शाळा शिकू देत नाही त्यावेळेला, म्हणजे कलेच्या नादापोटी शाळा होत नाही, एक कुठलं तरी होणार, कोणतं तरी एक होणार.
हा, असं मग हा नाही ना, हां हां हो. मग आता गरिबी परिस्थितीमध्ये आता शाळा कमी आहे म्हणले मग आपल्याला कुठली नोकरी काय, मग जीवन जगायचं काय.
हो. हो.
मग कलेचा नाद होता, मग ते माझी मला मिळालीच नाही.
मग तुम्ही ज्या तमाशाफडात पहिल्यांदा गेला तिथं तुम्हाला कोणी नेलं सांगा?
हो. आता हे आमचे चार पाच जण गावातले मिळून मिळून आपले त्यांच्या कोणाच्या नादाने अशा छोट्या छोट्या तमाशांनी आम्ही फिरू लागलो.
हां. काय मिळायचं त्यावेळेला त्यात?
काय भेटत स्वस्ताच्या काळामध्ये आठ आणि सुद्धा मग आम्हाला हा पंधरा पैशाला तंबाखूची पुडी भेटायची, दोन पैशाचा साबणसुद्धा डबू, ते जुनं नाणं मला कल्पना आहे जुनं.
हां, आठाने शिदा आणि हजेरी? हां. ही किती सालची गोष्ट सांगताय?
आता ही जवळजवळ
पंच्याहत्तरच्या.
पंच पंच्याहत्तरच्या आधीची गोष्ट, बहात्तर दुसऱ्याच्या आधीची गोष्ट आहे.
हां, बरं, म्हणजे तुम्ही साठ पाच पास पासष्ट नंतरची सगळी गोष्ट सांगताय.
हो,
कलेच्या प्रेमापोटी तिकडे गेला तुम्ही.
अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर या काळातली गोष्ट.
बरं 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 कसा होता त्यावेळचा तमाशा?
हो हो. या हेच चर्च हरिभाऊ बडे नगरकर चांगल्या पार्ट्या, दोन दोन तीन तीन ट्रक असायच्या.
हां
गंगाराम कवठेकर दोन वर्षे काढली. बाबुराव पाटील सौंदनेकर चांगली पार्टी असायची.
हां.
अशा तमाशांमध्ये माझा जॉब लागल्यानंतर आमचे जाधव मॅनेजर म्हणले हा बाहेर आता फिरून फिरून चांगला घट झाला. मग मला योग आला, मग महाडिक ढवळपुरीकरमध्ये एकोणऐंशीला भरती झाली.
मला एक तुम्हाला विचारायचं आहे की एकोणीसशे चौसष्ट साली तुकाराम खेडकर वारले.
हो हो.
हां, आणि अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे चौसष्टला ते वारले. त्यावेळेला रघु लहान होते, लक्षात आलं का?
हा ते चौसष्ट चौसष्टला मी सुद्धा आटलाच कामाला होतो पुण्याला.
हां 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 होता. आणि मग त्यानंतर त्या तमाशा फडाच्या अगोदर एकसष्ट साली जो माधवराव नगरकरांचा तमाशा होता, त्या माधवराव तमा त्याच्या वारल्यानंतर तो बंद पडला.
हो.
आणि त्यानंतर त्याच्यामध्ये काम करणारे गुलाब मामा, त्यानंतर ढवळपुरीकर बाबा, त्यानंतर चंद दत्ता महाडिक अण्णा, ही सगळी मंडळी होती.
गुलाब माडी मास्तर हे हा ते अण्णा हो होते ना.
आणि या मंडळींनी त्यांना स्थिरस्थावरती झाले नाहीत.
हां
पण एकोणीसशे चौसष्ट पासष्ट साली एक अशी घटना घडली की स्वतः ढवळपुरीकर हे व्यवहारात खूप हुशार होते, हां, तज्ज्ञ होते, हां, आणि त्यांना व्यवहार कसा ज करायचा हे जमत होतं.
हो हो.
म्हणजे कलाचं अंग महाडिक अण्णांच्याकडं होतं, पण तमाशा कसा चालवायचा, मॅनेजमेंट कसं करायचं हे ढवळपुरकरांच्याकडे खूप नॉलेज होतं.
आणि आणि विलन तशी पुन्हा विलन होऊ शकत नाही.
हा असा विलन ना, विलन म्हणजे कलाकार तर होतेच, पण फड मालक नियोजन महत्त्वाचं.
हो हुशार, नियोजन महत्त्वाचं.
हां, मग असे जे ढवळपुरीकर आहेत त्यांनी महाडिक अण्णांना एकत्रित धरून, ते दोघे मित्र होते की त्यांनी तमाशा फड काढायचं ठरवलं आणि काढायचं, पण सुरुवातीला तो बाल्यावस्थेत होता.
हो हो.
मग चौसष्ट साली त्यांनी बाबुराव पडगवळ सविंदनेकर यांना बरोबर घेऊन तमाशा फड काढला.
तुकाराम खेडकर हो पडलो. हो, त्यांचं नाव टाकलं होतं सर.
हां, मग तुम्ही त्यावेळेला होता का नंतर बाबुराव पडवळ का स्वतंत्र होता?
नाही, नं नंतर नंतर नंतर.
त्या त्यांचा जो नाट्यसंच वर्षभर होता, तक्रारी झाल्या, अमकं तमकं काय काय झालं, आलं का ते सामान घेऊन गेले, त्यावेळेला नव्हता ना तुम्ही?
हां हो झालं झाले त्यावेळेस नव्हतं.
नक्की का?
नाही, नक्की नक्की ते
हां हां. मग मला फक्त सांगा, तुम्ही कधी पडवळकरांच्यात होता?
सांगतो ना, महाराष्ट्र झुकत नाही ढोपुरकरांचा, महाराष्ट्र झुकतो पांडुरंग मुळ्यांचा, आणि महाराष्ट्र झुकत झुकल पण केव्हा भाऊराव पाटील सर त्यांच्या त्या सीजनला होतं असं
हां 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 ठीक आहे. म्हणजे साधारणपणे तुम्ही छोट्या छोट्या पार्टीतनं काम करत मग मोठ्या पार्टीत कोणाच्या गेला?
मोठा. हरिभाऊ बडे नगरकर तीन वर्षे तीन ट्रका त्यांच्या असायच्या.
हां, किती साली?
आता त्यांचे एक एवढे साल नाही मग साल नाही तर हा असं
एकाहत्तर साली, बहात्तर साली असेल. हां, मला सांगा, हरिभाऊ बडे नगरकर या तमाशा फडात तुम्ही प्रवेश केला ढोलकी वादक म्हणून.
ढोलकी वादक म्हणून
हां हां, मग तुमची निवड त्यांनी कशाच्या आधारावर केली?
त्यांनी माझी निवड म्हणजे चांगले की मग मी चा गोड वाजवायचो त्यावेळेला, चांगली माझी तयारी होती.
हां
आणि रशीला ढोल वाजवता मी रुसलो, माझा लाड करायचा चौथा भाऊ म्हणजे मला ढोल रे ईस करी असलं तरच वाजे, ना तर मी खुशाल झोपून राहायचो.
हां हां
मग भावाला बोलावले, दर पैसे ढोल घेऊन ये, ते कार्ट रुसले, इस्क्रू ढोल तिथून वाजवा सुरुवात झाली माझी.
हो
हरिभाऊ भाऊंनी मला खूप लाड केला.
हो.
आणि मग गंगाराम कवठेकर का दोन वर्षे.
बरं, हरिभाऊ बडे ही एक आसामी होते आणि त्यांच्या तमाशाला शिस्त होती.
बरोबर आहे?
हो,
हां, खूप म्हणजे राहुटी असेल किंवा काय असेल चांगला. हां हां हां.
सुंदर माणूस होता
मग कसा होता त्यांचा तमाशा? तुम्ही गेला त्यावेळी कसा होता?
गोड तमाशा होता आमचा.
हां.
हा गोड. त्यांचे वडील बी होते त्या काळात पार्टीबरोबर.
बरोबर. हां.
आणि हरिभाऊ हिरामन बडे, रमेश बडे, तिघे भाऊ असायचे.
हां. हो.
इनांदा बी खूप जवान पोरगी होती, शहाणी झाली असेल किंवा नसेल अशा हिशोबात त्या टायमाला मी त्या वयात तेवढ्याच हिशोबात होतो.
हो. हो हो हो.
हां, मग माझा लाड त्यांनी खूप केला घरात, त्यांनी मला घरात वागवल्यासारखं अगदी.
हां, म्हणजे तुम्ही साधारणपणे हो का तुम्ही तीन वर्ष काढली त्यांच्याकडं, बड्यांच्याकडं.
तीन वर्ष काय. हो.
नंतर कुठे गेला?
नंतर आम्ही तीन वर्ष आमचा स्वतः तमाशा बनवला यात्रे सीजनपुरता, खेडला रावठी असायची आमची.
हां. हां.
सात आठ कलाकार असायचे, बाहेरून काही बाया नाईटवर आणून.
हां, मग तुम्ही तो तमाशा फाडायचा काढायचा उद्देश जो राहू छोटा फारावरचा काढला, हां, तो काढला त्यावेळी कोण कोण होते, कसं होते आणि काय काय झालं सांगा.
हा काढला. आमच्या वस्तीतलेच होते सात आठ दहा कलाकार आणि काही पाहुण्याचे बाहेरचे, आणि बाया आणायचो आम्ही चार पाच बायामध्ये त्यावेळेस सात आणि आठ हजाराची सुपारी यात्रेची.
हां. हो.
पमाजी पंचराज धामणीकर, सहप्रभाकर पंचराज धामणीकर, लोकनाट्य तमाशा मंडळ धामणी.
हो.
आम्ही खेडला रावठी लावायचो.
हो.
ते तीन वर्षानंतर मग मग इकडे भरती झालो महाडिक ढवळपुरीकरामध्ये एकोणऐंशीला.
कुणाच्यात?
महाडिक ढवळपुरीकर, चंद्रकांत ढवळपुरीकर, दत्ता महाडिक यांच्या एकोणऐंशीला भरती झालो.
हां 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 हां. एकोणऐंशीला.
हो, मग आमच्या वस्तीने मला वाळीत टाकलं.
हो का?
तमाशा घरचा मोडून दुसऱ्या पार्टीत गेला.
हां हां हां.
रागात आहे का त्यांनी मला वाळीत टाकलं.
बरं.
एक वर्षभर वाळीत टाकलं.
हां हां.
पण मी कायला सोडून एवढ्या मोठ्या पार्टीत जॉक लागला. मला जाधव मॅनेजरने आणलं ना, गाववाले जाधव मॅनेजर, त्यांनी मला शहरा पाण्याला आणलं, कारण माझी तयारी चांगली झाली, आता तू ह्या तमाशाच्या लायकीच आहे म्हणून त्यांनी मला आणलं.
तुमचे गाववाले ते? हां. हं.
नाही तर ते वर्ष बरेच वर्ष म्हणायचे ना, तू बाहेर चांगला घट होय, तयार हो, मग तुला मी या पार्टीत नेईन, असा त्यांचा शब्द मला होता.
हां. अच्छा अच्छा. बरोबर. मग जाधव मॅनेजर हे तुमचे त्या दृष्टीनं ढवळपुरीकरच्या पार्टीत आणायला मार्गदर्शक किंवा गुरु म्हणायला काय हरकत नाही.
ते मार्गदर्शन त्यांचं. हो, हेड मॅनेजर, मोठे मॅनेजर होते.
हां. हो.
अण्णांच्या भावांच्या पार्टीमध्ये क मेनच माणूस होता तो.
हो.
जे करेन ते पूर्व दिशा होती ना.
हो. आता जाधव मॅनेजर जे आहेत अ, त्यांच्या संदर्भात त्यांची मुलं होती, राजेंद्र होता, हे बाकीचे सगळे होते.
मोठा समाज आमचा गावी.
हां.
हां हां,
आणि त्यांची एक अ, महाडिकांच्या पार्टीमध्ये ताकद होती, लक्षात आलं का?
चांग चांगल्यापैकी चांगले हो,
हां. आणि बाहेरच्या आलेल्या माणसाला खूप सहकार्य करायचे. हां.
सहकार्य करायचे. हा
सगळेजण म्हणजे आज सांगतात, अ, सगळे म्हणजे उदाहरणार्थ आमचे शिंदेसाहेबसुद्धा सांगतात, लक्षात आलं का?
हो हा.
नामदेव शिंदेसाहेब.
आणि जाधवांनी ज्यावेळेस मला नेलं तर रस्त्याने सांगत चालले, फक्त तुला जर छंद असेल तर एकट्यानेच करायचा आणि धंदा म्हणजे धंदा करायचा.
हां. हां.
तू मला गालबोट नाही लागलं पाहिजे, तुलाही गालबोट नाही लागलं पाहिजे, गावाचं नाव नाही गेलं पाहिजे, असा दिवस काढला पाहिजे तर तुला मी नेईन. मग त्यांच्या के म्हणण्याप्रमाणे मी पूर्ण तीस वर्ष काढली.
हां. मग व्यसनमुक्त?
हा, अगदी म्हणजे व्यसन होतं, चोरून लपून छंद होता, पण आपलं चोर म्हणजे सहसा कोणाच्या गुन्ह्यात नसा,
हां, चोर. हां, बरं. हां. हां. म्हणजे तुम्ही आ, जसा एखादा नोकरदार असतो की दिवसा तो चांगला दिसतो आणि आपल्या छंदापोटी तेवढंच करतो, म्हणजे समाजाला विघातक पण नाही किंवा त्रास झाला नाही म्हणजे दक्षता घेतो.
तेवढंच करतो, तेवढंच केलेलं आहे, तेवढंच केलं. अगदी ढवळपुरीकरांनी माझा खूप लाड केला बघा, कारण मी गुन्ह्यात सापडलोच नाही.
हां.
तीस वर्ष गुन्ह्यात नाही सापडलो, इतकी क्लिअर सर्व्हिस केली. जसा मी काय गव्हर्नमेंटच्या सर्व्हिसलाच आहे अशीच नोकरी बजावली.
हां.
दोन दिवस घरी गेलो का तिसऱ्या दिवशी पार्टीत हजर म्हणजे हजर.
तुमच्या दृष्टीनं संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर आणि वगसम्राट चंद्रकांत ढवळपुरीकर हा तमाशा पण खूप महत्त्वाचा आहे असं तुम्ही सांगताय.
हो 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 हो
हां, याच्यामध्ये अगदी जाधव मॅनेजरांनी तुम्हाला नेलं की त्यानंतर ढवळपुरीकर अण्णा, हे सगळं हे सगळं सांगायला लागलाय तुम्ही.
नेलं.
मला फक्त आता एक सांगा की तुम्हाला विचारणारच आहे ढवळपुरीकरांच्या बाबतीत, संगीतरत्न जी व्यक्ती आहे महाडिकांना, यांच्याविषयी काय सांगाल?
हां, त्यांचंच म्हणजे त्यांचा विषय म्हणजे एक कलाकार असे की त्यांचं संगीत इतकं गोड तर आजही माझ्या हृदयामध्ये भरपूर आहे. मी अण्णासाहेबांना सुद्धा म्हणून दाखवलं, जगताप अण्णांना सुद्धा कल्पना दिली काही जेवढं संगीत त्यांचं धार्मिक खेळातले वगनाट्यातले म्हणण्या आजही आज माझ्या तुम्ही म्हणून घ्या, जरी शब्द लक्षात नाही तरी राहारी ती मी वाजवलेली आहे स्वतः.
हां हां, म्हणजे तुम्ही ढोलकी वादक आहे पण तुमच्या स्वरा स्वर सुद्धा त्यांची गाणं सुद्धा तुमच्या बसलेलं आहे.
बोल कम्प्लीट एक्स्ट्रा हो क्लिअर आलं.
मला सांगा काय एखादं म्हणा बघू.
इंद्रायणी थांबली थांबली, इंद्रायणी थांबली आणि जराशी गयवरली, जेव्हा सोडून गेली ज्ञानेश्वर माझी माऊली, इंद्रायणी थांबली थांबली, इंद्रायणी थांबली.
एखाद्या ढोलकी वादकाला सुद्धा ही पाठ आहे, ती कौतुकास्पद आहे.
दमा लागतो मला बरं का, दम आहे मला, दमा लागतो.
पण मला सांगा, असू दे ना, ते तुम्ही जेवढं सांगताय ह्याला तुम्ही ताल कसा धरत होता हो?
हा हां, आपली भजनी ठेकात लगे लावायची ना.
हां हां,
हा, कारण नांदी ती आणि गाठ्यामधून ती नांदी धार्मिक याच्यातली, मग ती आपण भजनी ठेकात पद्धतशीर लावायची, लगे लावायची.
धार्मिक आहे. हां हां, मग तुम्ही ते आला तेव्हा त्याच्या अगोदर कोण वाजवत होतं त्याला?
हा बाकी हा त्याच्या अगोदर तसे जुने ढोले बबन टाकळेकर ढोलकीवाला होता, चांगला ढोलकीवाला होता.
माहीत आहे. हां, हो,
आणि तुकाराम खेळ म्हणजे मालक दोन्ही म्हणायचे, तुकाराम खेळ वाजव बबन ढोलकीवाल्यांनीच, शिंदे बबनराव शिंदे.
हां, बरं बरं बरं,
त्याच्यानंतर मग चांडगावकर काबा काबू म्हणेन जाधव होते.
हो हो,
आणि ते जाधवच्या नंतर मग मी आल्यानंतर बावीस वर्ष माझ्या साथीला चांडगावकर होते ढोलकीला साथीला.
अच्छा,
एक जना वायदंडे, ते आमचा पाहुणाचे पाहुणाचे तो मेवणा लागतो.
हां, हे जनावर त्यांनी, हो, पाहुणेच. हां, मग हे तुम्ही हां हां
मग जणांना मी संघच भरती झालो एकोणऐंशीला. आधी माझा करार झाला आणि मग जाधवला म्हणलं, जाधव आमच्या पमदाजीला घेतलं तसं मला नाही ना तुमच्या पार्टीत.
हां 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 हां.
महिन्याने त्याचा करार झाला जना वायदंड्याचा
मग तुम्ही दोघांनी तिथे मध्ये ढोलकीमध्ये एक वेगळं नाव कमावलं आहे की नाही?
दोघांनी.
हो, खूप सुंदर. हां
आणि अण्णांच्या म्हणण्या सगळ्या मला खूप आवडायच्या.
हां
गाण्यांपेक्षा धार्मिक खेळातले संगीत इतकं खूप आवडायचं अण्णांचं की त्यांच्या काय चोरून कुणाच्या चाली घेतल्या नाही, स्वतःचं संगीत त्यांनी तयार केलेले ते
हां. मग अण्णा प्रतिवर्षी एक गाणं नवीन आणायचे.
खूपच. हा, ते कवठेकर गाणं द्यायचे,
हां, मग त्याला तुम्ही ते ढोलकी तुम्ही तयार तुम्ही बसवत होता, म्हणजे पेटीवादकाने तुम्ही बसवायचं.
हो बसवतच वाजवायचं प्रश्न. हा,
हां, त्यावेळेला काय अण्णांची प्रतिक्रिया असायची, म्हणजे काय त्यांचं कसं आसक्त असायचं, हे गाणं बसलं पाहिजे, काय असायचं?
म्हणजे जवळ घेऊन बसायचे ना ते, आणि फक्त एक ठेका लावून धरायचं, त्यांचं गाणं तयार बसत तोपर्यंत.
हां, चालतीच लावायचं.
हो चालतेच. हा हा, पण आता बहुतेक आता मला अशा नांद्या वगैरे सगळं त्यांचे संगीत सगळं पाठ आहे.
हां, हां.
आता गाणी माझ्या काळात तीन वर्षामध्ये ती जुनी गाणी, नंतर पार्टी फुटल्यावर मग त्यांची भरपूर गाणी झाली, ती जनाबाई दांडेंच्या हातावर.
हां. हां. हां, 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 हां.
आता आम्ही ऐकतो, पण आपल्या त्यावेळेस मी त्यांच्याकडे नव्हतो ना, मी भाऊंकडे असायचो.
हो. हो, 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 हो.
हा, असं आहे.
ठीक आहे.
छोटी मोठी वगात कामही केली मी भाऊंकडं.
हां.
हो.
म्हणजे तुम्ही नुसतं ढोलकीवादक नाही काम केलं?
हां, हलकीवाला रजो गेला तर हलकी बी वाजवायची.
हां.
हो. आणि छोटी छोटी कामं भाऊ द्यायचे ढोळपूरकर आम्हाला, करायचं आम्ही बिनधास्त कामं करायचे छोटी छोटी.
हां, हां, हां.
हलकीला माझ्या साथीला घोडेगावचे माऊली असायचे, ते वारले बिचारा.
हां. बरं. हां, हां, हां.
तर अशी कामं. आणि भाऊ वारल्याच्या नंतर मग माझी इच्छाच संपली, नको आहे तमाशा आता.
तर हे होते अ, पमाजी पंचरास आणि खूप सुंदररित्या ते आपल्या स्वतःच्या आठवणी ते सांगायला लागलेत. महाराष्ट्रातल्या तमाशा परंपरेमध्ये संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकरांना आणि चंद्रकांत ढवळीपुरीकर यांच्या वगन त्या प्रधान तमाशामध्ये जी अनेक माणसं होऊन गेली, त्याच्यात अजून हयात माणसं जी आहेत ती खूप अ, या ठिकाणी भारावून काही गोष्टी सांगतायत. आणि खरं तर हे त्यांचं जगणं आहे, खरं तर त्यांचं हे कलेसाठी समर्पित केलेलं जीवन आहे. आणि अशा या माणसांच्यामध्ये या ठिकाणी पमाजींचं अ, मला खूप आदर वाटतो. पंच्याहत्तर वर्ष वय असताना सुद्धा ते या तमाशा महोत्सवासाठी, लोककला महोत्सवासाठी या ठिकाणी आज हजर आहेत आणि या जुन्या कलावंतांच्या आठवणी आपल्याला सांगायला लागले आहेत. आपण तुमच्याशी आणखी बोलायचं आहे, तोपर्यंत दोन मिनिट थांबूया.
बरं बरं, बोलू शकतो.
धन्यवाद.